जय शिवराय, जय शंभूराजे. दिवस उजाडला तसा खानाचा तोफखाना सिद्ध झाला. इकडे गडावर देखील किल्लेदाराने सगळ्यांना जमवून योग्य त्या सूचना दिल्या. परत एकदा तोफखाना धडाडल्या. यावेळेस त्यांचा आवाज आधीच्या तोफखान्यापेक्षा जास्त होता. तोफेच्या तोंडून बाहेर पडलेला गोळा बुरुजाच्या पायथ्याशी पडला आणि किल्लेदाराचे धाबे दणाणले. यावेळीही तोफगोळे बुरुजापर्यंत पोचणार नाहीत असेच किल्लेदार समजून होता. पण या पहिल्याच तोफगोळ्याने त्याला वास्तवात आणले. त्याला काही समजण्याच्या आतच दुसरा गोळा बुरुजाला येऊन धडकला. जबरदस्त मोठा आवाज झाला आणि किल्लेदाराने सावधगिरी म्हणून किल्ल्याच्या तटाजवळ असलेल्या बायका मुलांना सुरक्षित जागी नेण्याचा हुकूम केला. वेळ खरंच आणीबाणीची होती. तटाजवळ थांबणे धोक्याचे होते, पण तिथून बाजूला होणे त्यापेक्षाही धोकादायक ठरणार होते. काहीही करून खानाच्या तोफखान्याला निर्बंधित करणे गरजेचे होते. पण कसे? उत्तर एकच, प्रतिहल्ला. तुका, किल्लेदारानं आवाज दिला. जी किल्लेदार. तुका काहीसा पळतच किल्लेदाराजवळ हजर झाला. पुन्यांदा तुझी तोफ वापरायची आहे आपल्याला, किल्लेदाराने सांगितले आणि गडावर लगबग सुरू झाली. तुकाने बनविलेल्या दोन्ही तोफा दोन बाजूला ठेवण्यात आला. त्यातील एक तोफेच्या चामडी भागात तोफ गोळा ठेवण्यात आला आणि काही वेळातच तो तोफेतून सुटला. हा गोळा खानाच्या तोफखान्याच्या काही अंतर समोर पडला आणि त्याचा स्फोट झाला. गोळ्याचे तुकडे सगळीकडे विखुरले गेले होते. कित्येक तुकड्यांनी बंदुकीच्या गोळीप्रमाणे आपले काम चोख बजावले. समोर असलेले अनेक जण जखमी झाले. काही वेळासाठी खानाची तोफ थंडावली. हा किल्लेदारासाठी शुभ शकून होता. भले शाब्बास! किल्लेदाराचा उत्साह वाढला. किल्लेदाराच्या शाबासकीची थाप पाठीवर पडल्यामुळे गडकरी सैन्यात देखील उत्साह आला. इकडे मात्र तोफखान्याच्या समोर तोफगोळा पडल्याचे पाहून खान पूर्णतः संतापला. या अल्लाह, इन मरहट्टों के पास तोपें कहाँ से आई? मैंने तो सुना था इस किल्ले पर एक भी तोप नहीं है. त्याने त्याच्या अधिकाऱ्याला विचारले. हुजूर, जितना पता चला है ऊपर एक भी तोप नहीं है, त्याने घाबरत घाबरत उत्तर दिले. तो ये जो गोला किल्ले पर से आया है वो क्या किसने हाथ से फेंका है? खानाने संतापून विचारले.
काय बोलावे हे न समजल्याने तो अधिकारी मान खाली घालून उभा राहिला. बोलो. खान परत गरजला. गुस्ताखी माफ हुजूर. खरे तर जी अवस्था अधिकाऱ्याची होती तशीच काहीशी अवस्था खानाचीही होती. काय होते आहे त्याला तरी कुठे समजत होते. तेवढ्यातच एका घोडेस्वाराने खानाजवळ येऊन मुजरा केला. अल्लाह की मेहर हुई है, पीछे की तरफ से किल्ले की तटबंदी टूट गई है. त्याने खानाला माहिती दिली आणि खानाचा राग कुठल्या कुठे पळाला. बहुत बढिया म्हणत खानाने घोड्याला टाच मारली आणि तो गडाच्या मागील बाजूस निघाला. खान आला त्यावेळेस तोफखान्याचा गडावर जोरदार मारा चालू होता. काही वेळापूर्वी गडावर येणारे तोफगोळे काहीसे थांबले होते. खानाने वर पाहिले त्यावेळेस गडाच्या तटबंदीला खिंडार पडले होते. सय्यद शहा तिखट मारा करत होता. सय्यद शहा किल्ले पर हमला करो, त्याने उत्साहात सांगितले. जी हुजूर म्हणत सय्यद शहाने जवळपास 2000 पायदळ बरोबर घेतले आणि गड चढायला सुरुवात केली. गडावरून काहीही प्रतिसाद येत नव्हता, त्यामुळे त्याचा उत्साह वाढत होता. जवळपास अर्धा गड चढून झाला आणि परत अघटित घडले. किल्ल्यावरून हर हर महादेवच्या घोषणांनी परिसर दणाणला. कुणाला काही समजण्यापूर्वीच मोठमोठे दगड खाली येत होते आणि त्यांनी त्याचे काम चोख बजावले. हा अनुभव जुन्या सैन्याला असला तरी खानाच्या नवीन सैन्यासाठी पूर्णतः नवा होता. त्यामुळे त्यांच्यात हाहाकार माजला. एक एक जण जायबंदी होऊ लागला आणि मुघल सैन्याला पुढे पाऊल टाकणे दुरापास्त झाले. शेवटी त्यांना माघार घ्यावीच लागली. स्वतः सय्यद शहा देखील अगदी थोडक्यात बचावला होता. माघारी परतणारे सैन्य पाहून मात्र खानाचा पारा चढला. पण वरून होणारा दगडांचा मारा इतका तिखट होता की स्वतः खानाला देखील माघार घ्यावीच लागली असती. आतापर्यंत सूर्य अस्ताला गेला होता. थंडीचा कडाका वाढला होता. सैन्य देखील थकले होते. त्यामुळे मग दुसऱ्या दिवशी सकाळीच गडावर पुन्हा तोफांचा मारा करण्याचे त्याने ठरवले. यावेळेस देखील जवळपास 1000 जण निकामी झाले होते. सकाळ उजाडली तसा तोफखाना तोफगोळ्याचा मारा करण्यासाठी सज्ज झाला. सय्यद शहा तोफखान्याजवळ पोहोचला. त्याने वर पाहिले आणि त्याचे डोळे विस्फारले, डोके गरगरले. आपण काय पाहतो आहोत त्यावर त्याचा विश्वासच बसेना. तेवढ्यात खानही तिथे आला. त्याचीही गत सय्यद शहासारखीच होती. ज्या ठिकाणी तटबंदीला खिंडार पडले होते ते रात्रीतून बुजवण्यात आले होते.
किल्ल्याची तटबंदी पुन्हा पहिल्यासारखीच दिमाखात उभी होती. त्याला ती आपल्यावर हसते आहे असा भास झाला आणि त्याच्या मनात आता फक्त एकच विचार घोळत होता, तो म्हणजे किल्ल्यावर माणसे आहेत की भूते?